खरं म्हटलं तर नवीन परिवहन मंत्री झालेले आहेत, आमचे मित्र आहेत, जुने जुने जुने, आणि त्यांना बऱ्याच वर्षातून न्याय मिळाला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. बऱ्याच वर्षातून न्याय मिळाला आणि परिवहन मंत्र्यांनी या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्यक्ष स्पॉटवर जातात, प्रत्यक्ष कृती करतात आणि सामान्य माणसाच्या परिवहन खात्याला मदत करण्याच्या बाबतीमधली जी भूमिका आहे, मग ST असेल वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यामध्ये काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करतायत. हे बिल जे आणलेलं आहे हे परिवहन खात्याची आणि राज्याची आर्थिक सुबत्ता व्हावी, त्याच्यामध्ये तिजोरीत पैसे यावे यातून आपण आणलेलं हे बिल आहे असं समजतो. पण माझा मूळ मुद्दा असा आहे की आपण लोकांवर हा कर लागवण्यापेक्षा, कारण आपल्याकडं आदलंही बघितलं गेलं तर पूर्वी आपल्याकडं सर्वात जास्त कर कुठून येत होता तो उत्पादन शुल्क आणि महसूल.
माहिती ना? हा, हिला मनीषा ताईला बोलू.
आता आपल्याकडं प्रत्येकाच्या, पूर्वी एका माणसाकडं एक गाडी असायची, आता मला वाटतं प्रत्येक कुटुंबाकडं 3-3 4-4 गाड्या आलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला वाटतं की आता सर्वात जास्त उत्पन्न इथून सुद्धा उपलब्ध होऊ शकतं, म्हणून सरकारने कल्पकता दाखवली असेल. आणि लाडक्या बहिणीमुळे एवढा सरकारच्या तिजोरीवर ताण पडलेला आहे, तो भावाच्या खिशातून कसा काढावा अशा प्रकारची एक कल्पकता सुद्धा तुमची असू शकते. सभापती महोदय, मला साधा प्रश्न 2-3 विचारायचे आहेत. खरं म्हटलं तर परिवहन खात्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये लिकेज आहे, ते दूर करणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण इथं सांगितलं लोडिंगचा विषय दिलेला आहे, पण ज्या लोडिंग झालेल्या गाड्या येतात ना, त्या गाड्यांचं व्यवस्थितपणे, म्हणजे मी असं म्हणणार नाही, पण GMPT मधून गाड्या निघतात. उदाहरण म्हणून मी सांगतो, त्या GMPT मध्ये गाड्या निघताना तुमच्यामध्ये जी सस्पेक्ट त्या ठिकाणी या ठिकाणी कारवाई होते, सर्व माहीत असतं अधिकाऱ्यांना. ती कारवाई करताना मग ज्या पद्धतीने सरकारचं नुकसान होतं, हे लिकेजेस पहिले बंद झालं तर हे कर वाढवण्याची जबाबदारी पडणार नाही. आणि परिवहन खात्यामध्ये जर आपण बघितलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये मग गाड्यांची परमिट द्यायचं असेल, गाड्यांचं ट्रान्समिशन करायचं असेल, गाड्यांच्या बाबतीमधलं वेगवेगळ्या प्रकारचं आपण गाड्यांचं परत आपण हे करत असताना ज्या पद्धतीने चाललेलं आहे, पण त्या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपण सुसूत्र आणणं गरजेचं आहे. आपण इथं सांगितलेलं आहे, खरं म्हटलं तर सामान्य माणसामध्ये आणि श्रीमंतामध्ये आणि व्यावसायिकामध्ये आपण याच्यामध्ये गॅप पाडला पाहिजे होता की एखादी गाडी कोणाकडे असेल त्याचा उत्पन्नाशी निगडीत जर केला असतं तर मला वाटतं योग्य झालं असतं. आता एखादा कर्मचारी असेल, एक शासकीय यंत्रणेमध्ये कामाला असेल किंवा कुठं, तर त्यांनी बारकी गाडी घेतली. आता मध्ये टाटाने ते ओमनी काढली होती सामान्य माणसासाठी. तर तशा पद्धतीची सामान्य माणसाला घर जसं महत्वाचं आहे तसं आता वाहन पण महत्वाचं आहे. आता मेट्रो बिट्रो याच्यामुळे एक्सपान्शन झालेलं आहे, त्यामुळे लोकांना निश्चितपणाने त्याच्या बाबतीमधली पर्यायी व्यवस्था पण मिळालेली आहे. पण जेवढी वाहतूक म्हणजे आता तुम्ही सांगितलेलं आहे की आता नवी मुंबईचे पूल 2 होते, आता 3 केले. 3 का केले? तर वाहतूकच एवढी वाढलेली आहे प्रचंड प्रमाणामध्ये, रस्त्यावर गाड्या इतक्या आलेल्या आहेत की काही दिवसांनी एक्सप्रेस हायवे असेल किंवा पुणा हायवे असेल, पण कुठलेही हायवे 8-8 10-10 पदरीच्या पेक्षा आता वाढवावे लागतील अशी परिस्थिती आहे. माणूस आता वेळेला महत्त्व द्यायला लागला, त्यामुळे वेळेला महत्त्व देत असताना माणसाची असलेली मागणी जी आहे त्याच्याशी निगडीत असल्यामुळे मग एखादी CNG, आता CNG आपण का आणलं की CNG आणण्याचा एवढंच होतं की पेट्रोल आणि डिझेलला पर्याय म्हणून आपण या ठिकाणी CNG आणायचा प्रयत्न केला. माझी जी माहिती आहे, आपण घ्या माहिती, की आता पेट्रोल डिझेलला CNG जरी आणला तर CNG सुद्धा आता परवडत नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि मग या सर्व इलेक्ट्रिक याच्यामध्ये गाड्यांचा विषय आला. CNGला मग प्रवीण दरेकरांनी जो उल्लेख केला की इतक्या लाईनी आहेत, ठराविकच CNGचे पंप आहेत आणि तिथे एवढी लांब लागते की रस्ते पण तुमचे फुल होऊन जातात. आता त्याची सुरक्षता, त्याची काळजी, मगाशी मागे महानगर पेट्रोल पंपाच्या आणि महानगरच्या इथं झालेला स्फोट असेल काय, वाहतुकीच्या ठिकाणी ज्याप्रमाणे वस्तीच्या ठिकाणी हे होत असताना आपण दुसरा एक मुद्दा मी विचारतोय, त्याचा खुलासा करावा की आता शाळेसाठी, विद्यालयासाठी किंवा महाविद्यालयासाठी किंवा ह्याच्यासाठी ह्या बसेस ज्या उपयोगात आणतात त्याला आपण काही काही वेळा ते अपघात होतात, त्याला सुरक्षा त्याप्रमाणे नियमावली ही कंपल्सरी असते. एवढं असताना सुद्धा त्याच्यावर दुर्लक्षितपणा होत असेल तर हा परिवहन खात्याचा मला वाटतं गलतपणाचा काम कारभार आहे. माझी विनंती अशी आहे की आता ह्या तुमच्या ज्या शाळेला आणि विद्यालयाला विद्यार्थ्यांसाठी ज्या सुविधा तुम्ही देणार आहात त्या सुविधा देत असताना त्याच्यामध्ये आपण <coughs> याला सूट देणार आहात का याचा खुलासा करणं गरजेचं आहे. कारण त्याचा भार हा पालकावर येतो, त्याचा भार हा निश्चितपणाने तिथल्या असलेल्या विद्यार्थ्यावर येतो. म्हणून तशा पद्धतीचा विचार आपण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, पण मला परत वाटतं की स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे. आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मग त्यामध्ये तुम्ही आता मोठ्या प्लेन असतील, बाकीच्या सगळ्या या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी कर लावत असाल तर त्या संदर्भातून त्याचा इफेक्ट हा उद्योगधंदा आणि व्यवसाय करणार होणार का याचा सुद्धा उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की माझी एक सूचना आहे की आपण सरसकट खरेदीवर लावणार असाल तर एखाद्या उत्पन्नाशी निगडीत जर त्याची हे करून घेतला आणि त्याच्याप्रमाणे जर तुम्ही शेड्यूल ठरवा तर मला वाटतं योग्य होईल.
श्रीमंताच्यावर तुम्ही किती लादला त्याचा फरक पडणार नाही, परंतु जशा पद्धतीने मागणी, नाही तर मग एखाद्याचं स्वप्न असतं मला गाडी घ्यायची आहे, पण ती गाडी जर आता नाकापेक्षा मोती जड झाला तर कोण घेणार नाही. म्हणून माझं म्हणणं असं आहे की आपण याच्याबद्दल खुलासा करावा अशी सूचना आहे. सामान्य माणसाला परवडेल अशा प्रकारच्या गाड्यावर, गरिबांच्या गाड्यावर कुठल्या प्रकार कर, आणि काही गरीब लोकांना गाड्या घेतात, कर्जाने घेतात, कुठल्या कंपनीला लावतात, त्यामध्ये त्यांना किती फायदा असतो तुम्हाला माहिती आहे टेंडर सिस्टीममध्ये, मग त्यामध्ये त्यांना मिळते का नाही, किती रुपये मिळतात हा पण शोधाचा विषय आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता मला वाटतं की ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आपण ज्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची सूचना आपल्याला या ठिकाणी करतो.